jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
शासनाच्या मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळानं फसव्या घोषणा करून लातूर जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाजाची सुमारे वर्षभर वेळखाऊ खेळी केली असून मंजूर कर्ज असूनही आठ महिन्यांपासून निधी अडवून ठेवल्यामुळे अखेर महाराष्ट्र जनएकता संघटनेच्या वतीनं भीक मागो आंदोलन करण्यात आले. गंजगोलाई मस्जिद रोड लातूर येथे दुपारी दोन वाजता आंदोलन करून जमलेली भिकेची रक्कम जिल्हाधिकाऱ्यांमार्फत महाराष्ट्र शासन आणि मुंबई येथील महामंडळ कार्यालयात पाठवण्यात आली. आंदोलनाचं नेतृत्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इरफान शेख यांनी केले. वर्षभरापूर्वी अर्ज केलेला व्यवसाय आणि शिक्षण कर्जाच्या फाईल्स आठ महिन्यांपूर्वी मंजूर. फाईल मंजूर असूनही लातूर जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावर आजतागायत एक रुपयाही जमा नाही. अल्पसंख्याक समाजाची फसवणूक करून दिशा भुलवण्याचा आरोप. तडकाफड बारामती आणि जालना येथे खासदारांच्या हस्तक मंडळींच्या फायलींना झटपट मंजुरी, निधीही त्वरित जमा. मुंबईतील काही अधिकाऱ्यांनी व्हॉट्सअप फोनवरून चेरीमेरी करत फायली निवडल्याचा गंभीर आरोप. इरफान शेख यांची घणाघाती प्रतिक्रिया. मौलाना आझाद महामंडळ हे मुस्लिम समाजाच्या सक्षमीकरणासाठी आहे की निवडणुकीपुरते जाहीरनाम्याचं गाजर? लातूरमधील कर्ज मंजूर फायलींना न्याय न मिळाल्यास संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन उभारण्यात येईल. चौकशी आणि कारवाईची जोरदार मागणी. मुंबई महामंडळातील अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी. फोन कॉल्स, व्हॉट्सअप चॅट्स तपासून फायली मंजूरमध्ये पारदर्शकतेचा अभाव असल्याचं स्पष्ट करावं. लातूर जिल्ह्यातील सर्व मंजूर फाईल्समधील निधी त्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करावा. राष्ट्रीय अल्पसंख्याक महामंडळ दिल्ली येथून आलेल्या निधीचा महाराष्ट्रात न्याय वाटप व्हावे. आंदोलनात उपस्थित प्रमुख पदाधिकारी इरफान शेख संस्थापक अध्यक्ष, खाजा शेख उपाध्यक्ष, मिनहाज शेख सचिव, जावेद शेख कार्याध्यक्ष, नाझम शेख, वसीम शादुल शेख, मेहराज सिद्दीकी शेख, अकरम पठाण, सलीम सय्यद, दस्तगीर शेख आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी. शासनाच्या विकास योजनांचे फसवे स्वप्न पुन्हा एकदा उघडे पडले. लातूर जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाजाला आपल्या हक्कासाठी भीक मागण्याची वेळ आली आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब असून शासनानं तात्काळ भानावर येऊन कारवाई न केल्यास महाराष्ट्रभर तीव्र आंदोलनाची शक्यता निर्माण झाली आहे.
आज कशामुळे आंदोलन केले आहे?
आज महाराष्ट्र जनएकता संघटनेच्या वतीने जे आहे लातूर गंजगोलाई मस्जिद रोड या परिसरामध्ये जे आहे मौलाना अबुल कलाम आझाद आर्थिक विकास महामंडळाने तीनशे मुस्लिम समाजाचे फाईल जे आहे तर दाखल करून ते मंजूर करून घेतले. मंजूर करून घेऊन गेल्या आठ महिन्यापासून त्यांनी त्या बजेट घालत नाही. फक्त आणि फक्त मुसलमानाला इलेक्शन पुरता वापरला जातोय, तर त्यांना कोणत्याही आर्थिक मदत केली जात नाही. त्यामुळे आज आम्ही शासनाच्या निषेधार्थ आज जे आहे तर गंजगोलाई परिसरामध्ये लातूरमध्ये भीक गोळा करून शासनाला आम्ही ते पाठवणार आहोत. याकरिता आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
का- किती फाईल तुम्ही जमा केलेत आणि केव्हा फाईल जमा केलेत?
तीन तीनशे फाईल एक वर्षापूर्वी आम्ही जमा केलेल्या आहेत तिथं सर्व मुस्लिम समाजाने.
मंजूर झालेले आहेत का तुमचे फाईल?
मंजूर आठ महिन्यापूर्वी झालेले आहेत, तरी पण आजपर्यंत त्यांनी ते बजेट नाही म्हणून या ब- या लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये ते कर्जाची रक्कम टाकत नाही. बोजा चढून घेऊन सुद्धा ही बोजा चढून जर तुमच्याकडे बजेट नव्हता तर बोजा कशासाठी तुम्ही चढून घेतला, याकरिता आम्ही विचारपूस केली तर टाळाटाळ करत आहेत. त्यांसाठी आम्हीच त्यांना शासनाला आम्ही भीक गोळा करून आम्ही त्यांना पाठवणार आहोत. याकरिता आम्ही इथं सर्व मुस्लिम बांधवाकडून त्यांच्याकडून एक एक रुपया घेऊन ते आम्ही त्यांना तिकडं पाठवणार आहोत पोस्टनी
हे को पैसे कुणाला पाठवणार आहोत?
शासनाला.
ठीक.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.